Shri Swami Samarth. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तृप्ती स्पेशल हॅलो, श्री स्वामी समर्थ. काय म्हणते? थंडी, खूप थंडी आहे आज तर, खूप थंडी आहे बाबा. तिकडे आहे का थंडी? तिकडे आहे का ताई थंडी? अरे बापरे, खाली आमची बाई लगेच कळलं की मम्मी लाईव्ह घेते. हाय कर सर्वांना, पटपट जॉईन व्हा म्हणा.
हाय. हॅलो, लवकर जॉईन व्हा.
जेवण झालं का सर्वांचं? Arvind Dhanwe hi hi. Like केल्याबद्दल thank you.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झाले का सर्वांचे? 7 जण जॉईन झालेले आहे. कमेंट करा, लाईक करा पटपट. लाईट ऑन कर परत. उठ. ते तिथे घे. बस बस बस, जास्तच झाला. ताई तुम्ही अनकुट्याच्या आहे ना? संदीप सोनवणे. हो. 5 जण आहेत लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सर्वांना welcome live. कशी काय आहे थंडी आज? कोणाकोणाचे जेवण वगैरे झाले? पटपट जॉईन व्हा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. संदीप सोनवणे, तुम्ही कुठून बोलता दादा? माऊ पप्पा म्हणा आवाज कमी करा मोबाईलचा.
हा आले आले. हा, आले मी.
संदीप माने, ताई तुमचं जेवण झालं? हो दादा, जेवण झालं आत्ताच. पहिलवान नमस्कार ताई. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. किशोर आहे का ग ओळख? नाही दादा, नाव सांगितल्याशिवाय मला काय, कारण मी आता भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलेले आहेत, तर त्याच्यामुळं काय मी जास्त आहे ना कोणाला ओळखू शकत नाही आता. मला तर तुमची फर्स्ट टाईम. अमोल, अमोल कोण? ताई माझी सासरवाडी तिथली आहे. अच्छा, ओके दादा. अमोल, अमोल कोण पण काय आडनाव कळेल का मला? 12वीचे पेपर देतो होतो मी. अमोल मी तुला सांगत होती. नाही आठवत दादा मला. नाही दादा, एवढी काय मी हुशार नव्हते की तुम्हाला जो आहे तो पेपरचं काही सांगू शकेल इतपत. 6 जण आहेत आता लाईव्हला. पहिल्यापासून येत होतो मी लाईव्हला. नाही दादा, आयडीचं नाव नवीन आहे ना, म्हणून म्हणते. मी काय पहिलवान नाही बघ. आता नाव तर आहे दादा, तुमच्या आयडीचं नाव आहे पहिलवान. आता कोण आहे काय एवढं काही मी स्पष्ट आता मला काही सांगू शकत नाही मी. आणि आता मला शाळा सोडून भरपूर दिवस झालेले आहेत, तर ते एवढं काय मी लक्षात, इकडं काल काय भाजी खाल्ली ते लक्षात राहत नाही, तेव्हा मी एवढं दिवसाचं कधी लक्षात ठेवू. आणि शक्यतो शालेय जीवनात माझं आहे ना म्हणजे मुलांशी संपर्क थोडा कमीच होता आणि मला जास्त काही मित्रमैत्रिणी वगैरे काही नव्हते, तर त्याच्यामुळं बोटावर मोजण्या इतपत मैत्रिणी आहे आणि अजून पण तसंच आहे. मला काही जास्त मित्रमैत्रिणी काही नाही आहे आणि कधी मी त्या फंद्यात पण पडले नाही. तुझ्या गावाकडं कोण आहे का मग पहिलं? नाही दादा, माझ्या गावाकडं पण नाही आहे कोणी. अगं मी लहान आहे ग तायडे. आत्ता तुम्ही म्हणत होता की मी 12वीच्या पेपरला तुम्हाला सांगत होती. माझं वय 20 आहे. बरं. बरं, आडनाव सांगा मग तरी कळेल मला. माझे बोलत माझे पेपर चालू होते तेव्हा मला तू बोलत होती. अच्छा.
अभ्यास कर. अरे बापरे. मी तुझ्या लाईव्हला रेंज गायब झाली येत होतो. हा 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 हा, आठवलं आठवलं. बरोबर, आत्ता आठवलं. मी म्हणजे 2 वर्षापूर्वी मी कंटिन्यू लाईव्हला यायचे. बरोबर आहे. आणि मी तेव्हा बोलत होते की लाईव्हपेक्षा तू माझ्या लाईव्हपेक्षा. आत्ता माझ्या लक्षात आलं. ओके, thank you दादा. काय येते काय माहिती. अमोल दादा, खरंच आत्ता लक्षात आलं माझ्या. सॉरी बरं का. हो, आत्ता लक्षात आलं. गप. सॉरी, कारण आता ना भरपूर दिवस झाले ना मी लाईव्ह घेत नाही आहे, तर त्याच्यामुळं असं होतंय. आणि खरंच तेव्हा मला भरपूर जणांनी सपोर्ट केला होता आणि अजूनही त्यातले माझे काही ताई दादा आहेत ना, ते मला म्हणजे अजून जोडलेले आहेत. आणि खरंच छान वाटतं बरं का, म्हणजे असं कोणीतरी ना आपल्याला छान असं सपोर्ट करतं तर. मी काय पैलवान नाही ग. अमोल दादा, मी ID बघितली म्हणून बोलली. आणि अमोल आहे ना माझ्या एका चुलत भावाचं पण नाव आहे, तर मला वाटलं तो मस्करी करत असेल म्हणून मी ना जास्त काही बोलले नाही, कारण माझ्या एका चुलत्याच्या मुलाचं नाव पण अमोल आहे. तुमच्या गावाकडे येऊ का ग? ये बाबा यायचं तर. आणि कसं आहे ना, तेव्हा भरपूर म्हणजे ना माझ्या लाईव्हला 100, 150, 200 कधी कधी खूप लोक असायचे. कधी त्यात वाईट कमेंट कर. नाही, पैलवान नाही, पण आहे म्हणजे तो हायटेड बिटेड आहे, पण तो कधी कधी ना मजाक करत असतो. तर मग मला वाटलं की तोच मजाक करत असेल. तो पैलवान आहे का? नाही, पैलवान नाही, पण पैलवानसारखाच दिसतो तो. आणि त्याचं नाव पण अमोल आहे. मला वाटलं त्यांनी चेष्टा करत असेल, म्हटलं मग चला. त्याच्यामुळे मी जास्त काही करत नव्हते. आणि कसं ना, लाईव्हला कोणी कोणी कधी कधी टाइमपास म्हणून पण येत असतं. त्याचं वय बी असेल 22-23च्या आसपास असेल बहुतेक.
सहा जण आहेत लाईव्हला. आम्ही दोघींची कुस्ती लावायची का? नाही जात तो जॉबवरती आहे आता. कुस्ती वगैरे नको बाबा, त्या त्या फंद्यात काही मी पडत नाही जास्त. बाकी काय, आता काय करतोय तू? थंडी काय म्हणते तिकडं? दोन जण आहेत. आणि मी फक्त 15 मिनिटच लाईव्ह घेणार आहे, कारण इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे ना. पोलीस भरती, अरे वा, ऑल the best. मस्त. पोलीस झाल्यावरती नक्की आहे आमच्या गावाकडं अमोल दादा. संदीप सोनवणे, तू घाबरली ग. नाही बाबा, मी कशाला घाबरणार? आता किती म्हणजे माझ्या तरी ते 23, 24, 24मध्ये मी लाईव्ह घेत होते. 24मध्ये भरपूर स्नेहल स्नेहल होती, अजून भरपूर म्हणजे त्या क्युअर दादा होते, अजून काळूराम दादा होते, भरपूर म्हणजे ताई दादा होते. आणि त्याच्यामुळे ना मग नंतर मी माझ्या लक्षात आलं की स्नेहल होती ना, स्नेहल आणि तू यायचंच. मला आवडते ग. तर त्याच्यामुळे ना म्हणजे प्रत्येकजण असं अटॅच झालेलं होतं. तर त्याच्यामुळं काही काही जणांचं आता नाव कसं आहे, आता एवढं कामामुळं लाईव्ह घेणं पण जमत नाही आहे. तर आता बघू कंटिन्यू घेत राहू. कधी कधी कसं आहे ना, वाईट कमेंट करणारे आले का मग त्याच्यापेक्षा असं वाटतं ना केलेलंच बरं. कराटे, कुस्ती, बॉक्सिंग खूप कर बाबा, काहीतरी कर, पण असं कर की म्हणजे काहीतरी ना देशासाठी जे कार्य केलं ना, तर काहीतरी म्हणजे आपलं जे आत्ता सध्या देशात जे चालू आहे ना, भयानक चालू आहे, तर त्याला तरी थोडाफार कुठंतरी आळा बसेल. म्हणजे आत्ता खूप गुन्हेगारी वृत्ती जी आहे ना लोकांची खूप वाढलेली आहे आता सध्या तरी. जोच तोच मन मन का राजा व्हायला बघतोय इथं आता. प्रत्येकाला वाटतं की मीच जो आहे. ताई बाळ कसे आहे ग? बाळ मस्त मजेत आहे दादा. ताई अशा मुलांना रिप्लाय नाही द्यायचा. संदीप दादा म्हणजे तो जो आहे ना, आधी मी जेव्हा लाईव्ह घ्यायचे ना म्हणजे 2024मध्ये, तेव्हा ते माझ्या लाईव्हला यायचे. आता एवढ्यात मी काय लाईव्ह घेत नाही, कारण कसं एवढं कंटिन्यू घेणं, हाय कंटिन्यू लाईव्ह पण घेणं होत नाही. आणि सहज आज म्हटलं बघू लाईव्हला कसा प्रतिसाद येतोय तो, कारण मला पण वेळ नसतो जास्त कंटिन्यू लाईव्ह घ्यायला. तुझी तब्येत बरी आहे का? हो दादा, माझी तब्येत आता मस्त मजेत आहे. आणि लाईव्ह घेतली ना तर 10त 1-2 जण तर असा असतोच की जो नासका कांदा असतो, काहीतरी लाईव्ह खराब करायला.
मी काय वाईट बोललो रे? हाय. अरे नाही अमोल दादा, सांगता येते की वाईट मुलांसह त्यांना वाटलं नवीन आहे त्याच्यामुळं. तू कोणाला बोलतो रे? अरे बाबा भांडू नका रे, त्याच्यामुळे मी या लाईव्हला येत नाही असं झालं का? कारण कसं विनाकारण जे भांडणं लागण्यापेक्षा न लाईव्हला आलेलंच बरं. ही सख्खी बहीण आहे. तर आणि माझ्या शक्यतो माझ्या लाईव्हला किंवा माझ्या व्हिडिओला कशाला कधीच वाईट कमेंट येत नाही. हे खूप माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. बरी आहे का तुम्ही? हो दादा मस्त म्हणजे राणी लोफट. आणि एवढी एक माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे की माझ्या लाईव्हला येतात थोडेफार, पण मग शक्यतो माझ्या व्हिडिओला किंवा कशालाच वाईट कमेंट करणारे कधीच येत नाही. हीच माझ्यासाठी स्वामींची कृपा म्हटलं तरी चालेल. आणि मग त्याच्यामुळे ना मग लाईव्ह यायला पण कधी मला काही जास्त काही वाटत नाही. ताई भांडणं करायला मी आहे ग. Side hi hi. जब ब्रेकिंग बिलो मी CC असतो ग. अच्छा, 7-10 जण आहेत लाईव्हला, कमेंट कोणीच करत नाही, कमेंट करा. आणि म्हणजे कसं आहे ना, वाईट मंथन बोबडे. हो दादा, काही काही नवीन जण आलेले असतात ना, मग त्यांना रिप्लाय द्यायला जरासं नको नको हे जेवण करायला. जेवण झालं दादा, जेवण आमचं आहे ना म्हणजे 9च्या, कारण थंडी खूप असते ना त्याच्यामुळं मग लवकरच होते. आता पाऊस संपला, आता थंडी झाली, आता आपल्याला जास्त ऊन पण चालत नाही, जास्त थंडी पण चालत नाही आणि जास्त पाऊस पण चालत नाही. पण आपलं काय म्हणजे देव काय आपला ऐकायला रिकामा नाही आहे, तो त्याचं त्याचं कार्य करत असतो. आपण कितीही म्हणलं लय पाऊस आहे, लय थंडी आहे, लय ऊन आहे, जसं जसं त्या निसर्ग येतो त्याला जसं वाटेल तसंच त्याच्या मताने होत असतं. 7 जण आहेत, 7 जणांपैकी 2 ते 3च जण बोलताय, बाकी फक्त बघताय की मी काय करते म्हणून. थंडीमध्ये मी ताक पित आहे. अरे बापरे, 3 जण आहेत आता. काही जण बघतायत की काय टाइमपास करतीये, हिला काही काम नाही, असं काहीतरी म्हणत असतील. आणि काही त्यातले एखादा 2 जण तर आमचे म्हणजे जवळचेच असतात. तुम्हाला एक मात्र सांगते, जवळचे लोक कधीच कमेंट करत नाही, फक्त बघण्याची भूमिका करतात. त्यांना लाईक करायला आवडत नाही, त्यांना कमेंट.
मॅम, डिस्प्लेवरती क्वेश्चन येतोय, त्याचं काय उत्तर आहे? सोबत स्पर्धा लावू. कोणत्या भैयाला? दोन जण आहेत आता. आणि काय जबरी किंग व्लॉग तुमचं चॅनल आहे का दादा? ज्यांचा कोणाचं चॅनल असेल ना, त्यांनी मला कमेंट करा, मी त्यांना अवश्य जो आहे तो रिप्लाय करेल. असेल कोणाचं चॅनल तर मला नक्कीच शॉर्ट व्हिडिओला, हो, शॉर्ट व्हिडिओला जाऊन कमेंट करा, तर मी नक्की तुम्हाला. जय भीमताई, जय भीम दादा. चुलत भावाला दादा तो आहे ना CRPFमध्ये आहे, तो जॉबला आहे, तर तो सध्या काही गावी नसतो, तो बाहेर असतो. महेंद्र संजय जाधव, माझं वय सेम आहे. अच्छा, जय भीम महेंद्र संजय जाधव. दोन जण आहेत आता लाईव्हला. तर आता मी अजून 2 ते 3 मिनिटेच ठेवते आणि मग लाईव्ह बंद करते. नाही दादा, गावाकडं यात्रेच्या वेळेस असते, यात्रा असेल ना तेव्हा असते, असं कधी आडी नसते. किती वेळ करता लाईव्ह तुम्ही? तसं काही नाही दादा, आज पहिल्यांदा घेतली मी. कधी कधी जेव्हा वाटलं नाही एखाद्या दिवशी की आज घ्यायची तर घेते. सोहम किंग हाय. लाईव्ह घ्यायचं तसं म्हणजे मग वेळ काही नसतो. जर कोणी CCवरती जास्त जण असले तर घेते आणि नसले तर मग बंद करते. आणि शक्यतो मी घेतच नाही, महिन्यातून एखाद्या वेळेस वाटलंच. ताई जेवण झालं का? महेंद्र संजय जाधव, हो दादा जेवण झालं, तुमचं झालं का? जास्त वेळ काही घेत नाही मी, कधीतरी एखाद्या वेळेस वाटलं की माझे जे जुने ताई दादा आहेत ना, त्यांनी मला खूप छान असं सपोर्ट केलेला आहे, तर त्यांना असं बोलावं वाटलं, त्यांच्याशी भेटावं म्हणजे असं लाईव्हवरती तर घेते. पण नेमके ते आज कोणीच त्यातलं कोणी आलेलं नाही आहे.
पैलवान बनवून ठेव भावासाठी. आणि मग त्याच्यामुळे लाईव्ह घ्यायचं काही एवढं हे नसतं. जेव्हा माझा वॉच टाईम कंप्लीट होत नव्हता ना, तेव्हा मी कंटिन्यू लाईव्ह घ्यायचे. आता लाईव्ह घ्यायची काही म्हणजे एवढा वेळ पण येत नाही. मी यूट्यूबवर नवीन आहे, मला काय सांगाल तुम्ही? डेली व्हिडिओ अपलोड करायचे, शॉर्ट, लॉंग. शॉर्ट व्हिडिओनी जास्त आपले सबस्क्रायबर वाढतात, लॉंग व्हिडिओनी वॉच टाईम पूर्ण होतो. तर शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही कंटिन्यू फक्त ना गॅप पडून द्यायचा नाही. एक ज्या दिवशी तुमच्याकडून व्हिडिओ टाकणं झालं नाही ना, त्या दिवशी तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. पण कंटिन्यू म्हणजे जो आहे तो पाहिजे, कारण जर तुम्ही गॅप दिला ना, मग जो आहे तुमचं सबस्क्रायबर पण वाढत नाही. ताई तुमचं गाव कुठलं? नाशिक. आणि त्याच्यामुळे तुमचे ना जो रीच आहे तो कमी होतो, मग त्याच्यामुळे आपल्या ज्या चॅनलवरती त्याचा परिणाम होतो. आणि स्वतःचं कंटेंट पाहिजे, म्हणजे कोणाचं कॉपी करून किंवा कोणाची काही पेस्ट करून टाकलं तर ते पण चालत नाही. आता तर यूट्यूबचे खूप जे आहे ते नियम कडक आलेले आहे. ते नियम पण आपल्याकडून पाळले गेले पाहिजे. ताई मी एक व्हिडिओ टाकू का? Thanks ताई. ओके दादा, मला जेवढं माहिती आहे ना तेवढं मी सांगते. म्हणजे जास्त मला माहीत नाही आणि तुम्हाला काही चुकीचं सांगा ते पण योग्य नाही आहे. पण मला माझ्या जे एवढ्या दिवसाच्या अनुभवातून तर भांडणं करायचं आहे ग. तर जेवढं मला माहिती तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. चुकीचं सांगून आणि तुम्हालाही त्यात जे आहे ते गोंधळात पाडणं मलाही योग्य वाटत नाही. आणि तसंच तुम्हाला वाटलं ना तर यूट्यूबवरती सर्च केलं तर खूप आता आहे ना, म्हणजे खूप यूट्यूबर आलेले आहेत, ते भरपूर माहिती देतात. इथून मागं तरी नव्हते, पण आता आहे ना मराठी, हिंदी तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात जे आहे ते यूट्यूबविषयी व्हिडिओ जे आहे ते बघायला भेटतील. तर चला आता आजची लाईव्ह मी इथंच थांबवते. तर खूप मनापासून सर्वांचे, मला बोलत नाही तू. हो दादा बोलते. तर सर्वांच्या मनापासून आभारी आहे. खूप छान असं तुम्ही माझ्या लाईव्हला येऊन प्रतिसाद दिला. खूप छान अशा माझ्याशी गप्पा मारला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. Good night. Shri Swami Samarth.